महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना लोकशाही शासन पद्धतीबद्दल प्रचंड उमाळा सुटला होता आणि महाराष्ट्रात आम्ही कुणालाही हिंसा वगैरे करू देणार नाही अशा पद्धतीचा एक मोठा आविर्भाव मुख्यमंत्री महोदय दाखवत होते मग आता भाजपाचे खासदार जी भाषा वापरतात ती कोणत्या शासन पद्धतीमध्ये बसते आणि त्याच्यासाठी नेमकी काय भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे हे स्पष्ट झालं पाहिजे कारण जेव्हा भाजपचा खासदार निशिकांत दुबे असं म्हणत आहे की मराठी माणसाला मी आपटून मारेल हिंमत असेल तर बाहेर पडा आम्ही त्याचं काय करायचं ते करूच आम्ही तर क्लिअर सांगितलंय की पहिला वार आम्ही करणार नाही पण कोणी हात उचलला तर मुळासकट उखडून टाकायची ताकद आमच्यात आहे पण प्रश्न हा उरतो की मराठी माणसाला आम्ही बाहेर पडला तर तुडवून दाखवू असं जेव्हा निशिकांत दुबे म्हणतो त्यावेळेला देवेंद्र फडणवीस जी तुम्ही मराठीच आहात ही धमकी तुमच्यासाठी सुद्धा आहे देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जेवढे काही भाजपाई महाराष्ट्रातले आहेत ही धमकी निशिकांत दुबेंची तुम्हा सगळ्यांसाठी आहे भाजपच्या तमाम मंत्र्यांनो तुम्हाला सुद्धा तुडवायची भाषा निशिकांत दुबेंनी केली आहे तुमच्या पाठीला जर रबर नसेल कणा असेल आणि मराठी ताठा मान अभिमान आणि स्वाभिमान असेल तर निशिकांत दुबेंना तुडवायचं का निशिकांत दुबेकडून तुडवून घ्यायचं हे भाजपच्या मराठी आमदार खासदारांनी ठरवावं बाकी आम्ही दुबे सारख्या जाऊ दे आता त्याच्यावर बोलून सुद्धा जीभ खराब करत नाही पण जेव्हा कधी ती वेळ येईल तेव्हा असं होऊ नये कंबक्कीच घडी यह बोल बैठा दोन्ही ठाकरे बंधू हे एकोणीस वर्षापूर्वी मराठीसाठी काय एकत्र आले नाही आहेत आता ते फक्त आले ते महानगरपालिकेच्या तिजोरीसाठी प्रताप सरनाईक म्हणजे प्रताप सरनायक काय बोलतात हे फार महत्त्वाचं नाही कारण ज्या क्षणी एकनाथ शिंदेंनी जय गुजरात म्हटलं त्याच क्षणी त्यांनी वंदनीय बाळासाहेबांसोबत असणारी वैचारिक नाळ पूर्णतः तुटलेली आहे हे सांगितलं त्याच्यानंतर जेव्हा प्रताप सरनाईक म्हणतात की मुंबई ही गुजरातची राजधानी आहे याचाच अर्थ आत्ता नव्या सत्ता समीकरणामध्ये जेव्हापासून अजितदादांची एंट्री या महायुतीमध्ये झालेली आहे साईडलाईन झालेल्या एकनाथ शिंदेना स्वतःचा काही पॉलिटिकल सूर सापडत नाहीये तो सूर शोधण्यासाठी जेवढे जमतील तेवढे दिल्लीश्वरांचे लांगुल चालन करण्याचा प्रयत्न एसएनसी गटाकडून चालू आहे त्याचा परिणाम म्हणून प्रताप सरनाईकांसारखे लोक बिडतात परंतु प्रताप सरनाईक ते आता का आले नाही तेव्हा का आले नाही हे विचारायला तुम्ही कोणी भालदार चोपदार नाही तुमची जेवढी ऐपत आहे जेवढा इसार घेतलाय तेवढंच नांगरायचो बघा इसाराच्या पुढं नांगर चालवू नका नाही तर पुन्हा त्याचं काय करायचं ते आम्हाला चांगलं देशात गरीबांची संख्या वाढू लागली ले ले आ, मला असं वाटतं की अनेक असे मुद्दे आहेत जसं प्रकाशीचा म्हणालात की म हा मुंबईचा नाही महापालिकेचा पण आम्ही पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे मग मुंबईचा म महाराष्ट्राचा मग मराठीचा आमच्यासाठी मग मातोश्री मीनाताई ठाकरेंच्या संस्काराचा आणि त्या संस्कारांना घेऊन जेव्हा आम्ही पुढे वाटचाल करतोय त्यावेळेला महाविकास आघाडी म्हणून जो जो विचार जो जो मुद्दा पुढे येईल त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे पक्ष एकत्र सोबत असून सत्ता संपत्तीचं फेरवाटप करण्यासंदर्भात जो एक नवा मुद्दा भांडवली व्यवस्थेच्या विरोधात काँग्रेस घेऊन पुढे जात आहे निश्चितपणे त्या मुद्द्याच्या सुद्धा आम्ही सोबत आहोत आणि ती लढाई आम्ही एकत्र लढणार आहोत ताई राज आले म्हणून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसमध्ये काही नाही का कारण काँग्रेस एकत्र येताना नाही एक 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 लक्षात घ्या काँग्रेस सोबत होती त्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये हर्षवर्धन सप्काळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तेही होते आणि बरेच लोक होते आणि मुळात तो कार्यक्रम आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की तो कार्यक्रम हा पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषा अस्मिता आणि मराठी प्रदेशाचा अभिमान यासाठीचा तो कार्यक्रम होता मनसे आणि शिवसेना हे दोघे मराठीसाठी जे एकत्रित पाऊल टाकलं त्याची एकत्रित राजकीय वाटचाल म्हणून ते पुढे प्रवास करतील का यावरची अजून कुठलीही अधिकृत चर्चा झालेली नाही मात्र ती व्हावी अशी सामान्य शिवसैनिक म्हणून आम्ही अपेक्षा करायला हरकत नाही आणि मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांची जी महाराष्ट्राची इच्छा असेल त्यानुसार निश्चितपणे पुढे वाटचाल होईल कारण सन्मान्य पक्षप्रमुखांनी सांगितलंय एकत्रित आलोय ते एकत्रित राहण्यासाठीच थँक्यू